सध्या आपण आहोत वरळीच्या ब्लू सी या हॉटेलमध्ये, म्हणजेच वरळी सीफेसच्या अगदी विरुद्ध दिशेला असणाऱ्या या ब्लू सी हॉटेलमध्ये, जिथे आज महाराष्ट्रातल्या राजकारणातली सर्वात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. कारण आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरच शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे उद्धव बाळासाहेब गट आणि मनसे हे जे आहेत यांनी युती केलेली आहे आणि त्याची अधिकृत घोषणा जी आहे ती आज या ब्लू सी हॉटेल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अनेक कार्यकर्ते, अनेक आमदार, खासदार जे आहेत, मनसे आणि शिवसेनेचे अनेक नेते जे आहेत महत्वाचे ते या ठिकाणी उपस्थित होते. माजी महापौर असतील, किशोरी पेडणेकर असतील किंवा अनिल परब असतील, त्याचबरोबर संजय राऊत देखील आज मंचावर होते उद्धव ठाकरेंसोबत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि मनसे चे राज ठाकरे जे आहेत त्यांच्यासोबत स्वतः संजय राऊत देखील उपस्थित होते. आणि फक्त संजय राऊत आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच नाही तर त्यांचा परिवार देखील आज या ठिकाणी आला होता. त्यामध्ये आदित्य ठाकरे आणि त्याचबरोबर अमित ठाकरे आणि दोन्ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचे पत्नी आहे त्या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. म्हणजे संपूर्ण परिवार जो आहे तो या सुवर्ण क्षण जो आहे त्याच्यासाठी साक्षीदार होते. आज त्यांनीही आनंद घेतलेला आहे आणि एक वेगळा आनंद जो आहे तो शिवसेना आणि मनसे या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये त्यांना पाहायला मिळाला. कारण त्यांच्या युतीमुळे नक्कीच येणाऱ्या महाराष्ट्रात मोठी खळबळ माजणार आहे, काहीतरी बदल दिसणार आहे, ही अशी अपेक्षा जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राला सध्या आहे. खरं तर मराठी माणसाचा जो आहे मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला जातोय आणि त्या मुद्द्यावर जी आहे ती येणारी निवडणूक लढवली जाणार आहे आणि त्यामुळे आता ह्या मुद्द्याचा ह्या युतीला काही फायदा होणार आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण अनेक आता जे नगरपंचायत आणि नगर परिषदेचे जे निकाल होते त्याच्यावरून तरी बऱ्याचपैकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला मोठा फटका बसल्याचं दिसलं आणि त्यानंतर आता जी ही युती होती ती अत्यंत महत्त्वाचा निर्णय होता. राज ठाकरे यांच्याकडून कुठली घोषणा होत नव्हती, कुठल्याही प्रकारे असं त्यांनी असं कुठलंही वक्तव्य केलं नव्हतं युतीचं. मात्र उद्धव ठाकरेंकडून आणि त्याचबरोबर संजय राऊत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांकडून जे आहे कळत नकळतपणे युतीची जे आहेत वक्तव्य केले जात होते. मात्र तरीही अधिकृत घोषणा अद्याप केली जात नव्हती आणि ती जी आहे ती अखेर आज झालेली आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत नेमकं काय घडणार आहे, काय समीकरण असणार आहे हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सागर स्वामी, प्रतीक्षा, Awaaz India Marathi.